नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासाचे स्त्रोत हा घटक पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात प्राचीन भारताच्या इतिहासाचे स्त्रोत. आता इतिहास म्हणजे काय पहा. इतिहास म्हणजे भूतकाळाचा अभ्यास होय. इतिहास म्हणजे काय? भूतकाळाचा अभ्यास होय. आता पहा, प्राचीन भारताच्या इतिहासाविषयी माहिती घेण्यासाठी मुख्यतः चार स्रोत प्राप्त आहेत. किती स्रोत आहेत? चार स्रोत प्राप्त आहेत. आता ते कोणते कोणते? धर्मग्रंथ, ऐतिहासिक ग्रंथ, परकीय साधने आणि पुरातत्व सर्वेक्षण साक्ष हे चार स्रोत प्राप्त आहेत. त्याच्यानंतर पहा, आता यामध्येच आपल्याला काय पाहायचे आहे, कोणत्याही देशाच्या इतिहासाच्या अध्ययनास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रीतीने उपयोगी पडणाऱ्या साधनांना इतिहासाचे स्रोत किंवा इतिहासाची साधने म्हणतात. जर एखाद्या देशातील इतिहासाचा आपल्याला जर अभ्यास करायचा असेल तर त्याला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष रीतीने जे इतिहासाचे साधने किंवा स्रोत असतात त्याला इतिहासाचे साधने असे म्हणतात. तर बघा, इतिहासाच्या साधनांचे पुढील प्रकार आहेत. आता ते कोणते कोणते पहा. एक भौतिक साधन, लिखित साधन आणि मौखिक साधन, तीन प्रकार आहेत. एक भौतिक साधन, लिखित साधन आणि मौखिक साधन असे तीन साधने आहेत. आता त्यापैकी आपण भौतिक साधन म्हणजे काय ते पाहणार आहोत. भौतिक साधन ही दृश्य स्वरूपाचे असतात. भौतिक साधने ही दृश्य स्वरूपाचे असतात, म्हणजे ती डोळ्याला दिसणारी असतात, आपल्याला ती पाहता येतात भौतिक साधने. आता या साधनामध्ये काय असतं? शिलालेख असतात, स्तंभलेख असतात, गुहालेख असतात, प्रस्तरलेख असतात, ताम्रपट असतात, नाणी, मुद्रा, वास्तू, पुतळे आणि पदके इत्यादींचा समावेश करता येतो. कशामध्ये? भौतिक साधनामध्ये. बघा, शिलालेख, स्तंभलेख, गुहालेख, प्रस्तरलेख, ताम्रपट, नाणी, मुद्रा, वास्तू, पुतळे आणि पदके इत्यादी साधनाचा समावेश करता येतो. आता त्याच्यानंतर लिखित साधने कशाला म्हणतात पहा. लिखित स्रोतांनाच वाङ्मय स्रोत असे सुद्धा म्हणतात. म्हणजे वाङ्मयामधले जे स्रोत असतात त्याला लिखित साधनांनाच वाङ्मय स्रोत असे सुद्धा म्हणतात. आता त्याच्यामध्ये कुठले खापरे, कच्चा विटा, झाडांची साल, भुर्जपत्रे, विभिन्न भाषेमध्ये लिहिलेले ग्रंथ, बखरी, शकावल्या, कागदपत्रे, परदेशी व्यक्तींच्या नोंदी यामधून विशिष्ट काळातील इतिहासाबाबत तत्कालीन समाजाचे व संस्कृतीचे दर्शन घडते. म्हणजे लिखित साधनं कोणते कोणते असतात? खापरे त्याच्यावर सुद्धा लिहिलेले असतात, कच्च्या विटा त्याच्यावर लिहिलेले असतात, झाडांची साल ह्याच्यावर सुद्धा लिहिलेले असते, भुर्जपत्रे आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये लिहिलेले ग्रंथ, बखरी, शकावल्या लिहिलेल्या असतात. प्रत्येक राजा राजवाड्यांच्या शकावल्या, एखाद्या जातींच्या शकावल्या, कागदपत्रे म्हणजे एखाद्या राजांचे किंवा एखाद्या अशा जे कागदपत्रे, महत्त्वाची जी कागदपत्रे असतात ती परदेशी व्यक्तींच्या नोंदी, आपल्या देशामध्ये परदेशी लोक आले, त्यांनी जे ग्रंथ लिहिलेले आहेत, त्यांनी ज्या नोंदी केलेल्या आहेत, त्या यामधून आपल्याला त्या काळातील विशिष्ट काळातील इतिहासाबद्दलची तत्कालीन समाजाची संस्कृतीचे दर्शन घडते. हे कशामध्ये येते? लिखित साधनामध्ये येते. आलं लक्षात? लिखित साधनामध्ये काय काय येते ते. त्याच्यानंतर मौखिक साधने पहा. मौखिक साधने ही अशी साधने असतात, बघा, मौखिक साधने ही अशी साधने असतात जी लिखित स्वरूपात नसतात किंवा कुठे तयार केली आहे त्याचा पुरावा नसतो. म्हणजे मौखिक साधने ही असतात जी लिखित स्वरूपात म्हणजे लिहून ठेवलेली नसतात आणि ती कुठे तयार केली याचा सुद्धा आपल्याकडे काहीही पुरावा नसतो. ती मौखिक स्वरूपात अस्तित्वात असतात. म्हणजे ती कशी मौखिक स्वरूपातच असतात, म्हणजे तोंडाने बोललेलीच असतात, कोणीतरी कोणाला तरी सांगितलेले. आता त्याच्यामध्ये काय तर लोककथा असतात. एक लोककथा जे असतात ना, ते आपण असे एखाद्या राजांची लोककथा सांगितली, एखाद्या संतांची कथा सांगितली, ही जी कथा असते. मिथके असतात, लोकगीते असतात, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, ओव्या, विविध धर्माच्या रूढी, परंपरा, चालीरीती ही प्राचीन इतिहासाची मौखिक साधने आहेत. बघा कोणते कोणते? लोककथा, मिथके, लोकगीते, श्लोक, अभंग, पोवाडे, म्हणी, ओव्या, विविध धर्माच्या रूढी, परंपरा, चालीरीती ह्या प्राचीन इतिहासाची मौखिक साधने आहेत. आलं लक्षात? त्यानंतर ही साधने एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे फक्त तोंडी स्वरूपात शिकवून किंवा पाठ करून संक्रमित करण्यात येतात. आता ही साधने कशी आहेत? एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, म्हणजे पंजोबाकडून आजोबाकडे, आजोबाकडून वडिलांकडे, वडिलांकडून आपल्याकडे, अशी काय झाली असतात, संक्रमित झालेली असतात, शिकवून झालेली असतात किंवा पाठ करून ही पुढे पुढे आणलेली असतात. त्यांना मौखिक साधने म्हणतात. या मौखिक साधनामधून तत्कालीन इतिहासाची माहिती मिळते, म्हणजे इतिहासाची माहिती मिळते, पण ती खरी असेल म्हणजे 100% खरी असेल असंही सांगता येत नाही. कारण मौखिकमध्ये कसं एक काही जण त्याच्यामध्ये ॲड करू शकतात किंवा काही जण वगळू पण शकतात. ही अशा प्रकारची मौखिक साधने असतात, पण आपल्याला त्याच्यावरून थोडाफार तर काय होईना इतिहास समजतो. त्याच्या पुढे पहा विदेशी विवरण. आता विदेशी विवरणामध्ये काय येते पहा. युनानी, चीनी, अरबी, फारसी लेखकांचे विवरण उल्लेखनीय आहे. म्हणजे जे विदेशी लोक येऊन गेले त्यांनी जे लिखाण काम केले, जे विवरण केले आपल्या भारताचं, त्याच्यामधून आपल्याला कोणते कोणते आहेत विदेशी लेखक? युनानी, चीनी, अरबी, फारसी या लेखकांचे विवरण उल्लेखनीय आहे. त्याच्याबरोबर सिकंदर सोबत आलेल्या निऑर्कस, ॲनेसिक्रिटस, अरिस्टोबुलस यांचे विवरण अपेक्षाकरित प्रामाणिक आहे. म्हणजे जे सिकंदर सोबत आलेले जे लेखक होते त्यांचे काय आहे विवरण हे म्हणजे प्रमाणित आहे, बऱ्याच प्रमाणात खरे प्रमाणामध्ये उतरलेले आहेत. कोण? नियार्कस, अनिसिक्रेटस, अरिस्टोबुलस हे जे लेखक आलेले आहेत सिकंदर सोबत त्यांचे प्रमाण खरेपणाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. आता तीन युनानी राजदूत म्हणजे मेघस्तनिस, डायमेकस, डायनोसिस हे जे मौर्य दरबारात आले होते, पाठवण्यात आले. कोणते? मौर्य दरबारात. मौर्य दरबारात पाठवण्यात आले होते. यामध्ये मेगस्थनीस जे होता तो प्रसिद्ध आहे, जो सेलुकस निकेटरचा राजदूत म्हणून चंद्रगुप्तच्या दरबारात आला होता. कोण? मेगस्थनीस. कुणाच्या दरबारात आला होता? चंद्रगुप्तच्या दरबारात आला होता. कुणाचा राजदूत म्हणून आला होता? तर सेलुकस निकेटरचा राजदूत म्हणून चंद्रगुप्तच्या दरबारात आला होता मेगस्थनीस. हा एक युनानी राजदूत आहे. समजलं? त्याच्या इंडिका ग्रंथात मौर्ययुगीन समाज व संस्कृती संबंधी माहिती प्राप्त होते. जे मेगस्थनीचा इंडिका नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये मौर्ययुगीन म्हणजे मौर्यकालीन समाज आणि संस्कृती कशी होती याची माहिती आपल्याला प्राप्त होते. Periplus of the Erythraean Sea, बघा पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात भारतीय समुद्रकिनारा संबंधी माहिती प्राप्त होते. आता टॉलेमीने इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात भारताचा भूगोल लिहिला. हे कुणाचा आहे? टॉलेमीचा आहे, Periplus of the Erythraean Sea. आता प्लिनीच्या नॅचरल हिस्टोरिका, बघा प्लिनीचं नॅचरल हिस्टोरिका या ग्रंथात पशु, वनस्पती, खनिज पदार्थ यांचे ज्ञान प्राप्त होते. बघा कुणाचं आहे नॅचरल हिस्टोरी? प्लिनीचं आहे. कुणाचं आहे? प्लिनीचं आहे. समजलं? त्याच्यानंतर फायान, फेनसॉंग, इस्तिंग हे चिनी यात्री बौद्ध तीर्थस्थळाचे दर्शन व बौद्ध धर्माचे अध्ययन करण्यासाठी भारतात आले होते. बघा फायान हा चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या दरबारात 375 ते 415 दरम्यान आला होता. बघा फायान कोणाच्या दरबारात आला होता? चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या दरबारात आला होता. 375 ते 415च्या दरम्यान आला होता. कधी आला होता? 375 ते 415 या कालावधीमध्ये तो चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या दरबारामध्ये आला होता. आता बघा फेनस्तांग हा हर्षवर्धनच्या काळात, फेनस्तांग हा हर्षवर्धनच्या काळात इसवी सन 629ला भारतात आला. त्याने सियुकी नावाचा ग्रंथ लिहिला. कोणता ग्रंथ लिहिला ह्वेनसांगनं?
सीयुकी नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात 138 देशाचे वर्णन आहे. बघा, फेनस्तांग हा हर्षवर्धनच्या काळात इसवी सन 629ला भारतामध्ये आला. त्याचा सियुकी नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. त्याने सियुकी या ग्रंथामध्ये आपल्या भारताचं वर्णन केलेलं आहे. इस्तिंग बघा, इस्तिंग इसवी सन 671ला भारतात आला. इस्तिंग हा इसवी सन 671ला भारतात आला. त्याने नालंदा विश्वविद्यालय व विक्रमशिला विश्वविद्यालयाचे वर्णन केले. नालंदा विश्वविद्यालय आणि विक्रमशिला विश्वविद्यालयाचे वर्णन कोणी केले? इस्तिंगने केले. आता त्याच्यानंतर पहा, अरबी यात्री अल्बेरुनी मध्य आशियातून भारतात मोहम्मद गझनीच्या आक्रमणाच्या वेळी इसवी सन 1017ला आला. विद्वान असल्याने मोहम्मद गझनीने त्याची राजाचा ज्योतिषी म्हणून नियुक्ती केली. तहकीक ए हिंद यात त्यांनी भारतवासियांच्या सामाजिक स्थितीचे वर्णन केले. म्हणजे त्याचा ग्रंथ कोणता होता तर तहकीक ए हिंद नावाचा त्याचा ग्रंथ होता. त्या ग्रंथामध्ये त्यांनी भारतवासियांच्या स्थितीचे वर्णन केलेले आहे. कोण? अरबी यात्री अल्बेरुनी यांनी. तो कोण होता तर महम्मद गझनीच्या आक्रमणाच्या वेळी तो भारतात आला होता आणि त्याला मोहम्मद गझनीने राजाचा ज्योतिषी म्हणून त्याची नियुक्ती केली होती. वेनिस हा प्रसिद्ध यात्री मार्को पोलो यांनी संपूर्ण जगाची यात्रा केली. वेनिसचा प्रसिद्ध यात्री कोण? वेनिसचा प्रसिद्ध यात्री मार्को पोलो. बघा, मार्को पोलो यांनी संपूर्ण जगाची यात्रा केली. आता पुरातत्वीय स्रोत कोणते? यात अभिलेखे, मुद्रा, स्मारक यांचा समावेश होतो. पुरातत्वीय स्रोतामध्ये अभिलेखे, मुद्रा, स्मारक यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर अभिलेखे बघा. आता अभिलेख हा इतिहास लेखनाचा सर्वाधिक विश्वसनीय स्रोत आहे. म्हणजे जे अभिलेखे असतात ते काय असतात? इतिहास लेखनाचा सर्वात विश्वसनीय स्रोत असतात. उत्कीर्ण लेखांच्या बघा, उत्कीर्ण लेखांच्या अध्ययनाला एपिग्राफी म्हणजेच अभिलेखाशास्त्र असे म्हणतात. त्याला काय म्हणतात? त्याचा जे अभ्यास केला जातो त्याला एपिग्राफी म्हणतात आणि म्हणजेच त्याला अभिलेखाशास्त्र असे म्हणतात. कशाला? अभिलेखांचा जो अभ्यास केला जातो त्याला काय म्हणतात? एपिग्राफी म्हणतात आणि अभिलेखाशास्त्र असे सुद्धा म्हणतात. अशोकाचे शिलालेख ब्राह्मी, खरोष्टी, अरमाईक आणि युनानी या चार लिपीत आहेत. म्हणजे जे अभिलेखे असतात म्हणजे शिलालेख, अशा आपल्याला काय झालेलं आहे की प्राचीन काळामध्ये म्हणजे लिहिण्याची कला कधीपासून होती? हडप्पा कालापासून लिहिण्याची कला होती. पण हडप्पाकालीन जे कला आहे म्हणजे लिखाणकाम आहे ते वाचण्यामध्ये अजूनपर्यंत कुणालाच यश आलं नाही, मग अपयश आलं. त्यामुळे काय झालं की अशोकाचे जे शिलालेख आहेत त्यांनाच प्राचीन मानण्यात आले. मग ते अशोकाचे शिलालेख म्हणजे कोणते? ते अशोकाचे शिलालेख कोणत्या भाषेत लिहिलेले आहेत? तर ब्राह्मी, खरोष्टी. बघा, ब्राह्मी, खरोष्टी, अरमेइक आणि युनानी या चार लिपीमध्ये अशोकाचे शिलालेख लिहिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये बघा, दुसऱ्या शतकात लिहिलेला रुद्रदामनचा जुनागड शिलालेख हे संस्कृतचे प्राचीनतम उदाहरण आहे. म्हणजे दुसऱ्या शतकामध्ये जे लिहिला होता रुद्रदामनने जुनागडचा शिलालेख, कोणता शिलालेख? जुनागडचा शिलालेख हे संस्कृतचे एकदम प्राचीन असे उदाहरण आहे. त्याच्यानंतर पहा, समुद्रगुप्ताच्या अलाहाबाद स्तंभलेख आणि पुलकेशींच्या ऐहोळ शिलालेखावरून अग्रहार या करमुक्त भूमी जी ब्राह्मणांना दिल्याचे ज्ञान होते. म्हणजे शिलालेखावरून अग्रहार या करमुक्त भूमी म्हणजे अग्रहार करमुक्त भूमी जी ब्राह्मणांना त्यावेळेस दान दिली त्याची नोंद कुठे आहे? तर समुद्रगुप्ताचा अलाहाबादचा स्तंभलेख आणि पुलकेशींचा ऐहोळ शिलालेख याच्यावर ब्राह्मणांना दान दिल्याच्या दान जी भूमी दिली त्याचं आपल्याला काय नोंद या शिलालेखावर आणि स्तंभालेखावर दिसून येते. आता त्याच्यानंतर मुद्रा कशाला, बघा मुद्रा म्हणजे काय ते, मुद्रा अध्ययनाला न्यूमिस्मॅट्रिक्स, बघा इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर न्यूमिस्मॅट्रिक्स म्हणतात आणि मराठीमध्ये म्हणजे मुद्राशास्त्र असे म्हणतात. भारतातील प्राचीन नाणी इसवी सन पूर्व 6व्या शतकातील आहेत. त्यांना पंचमार्क, बघा त्यांना पंचमार्क किंवा आहत मुद्रा असे म्हणतात. भारताची जी प्राचीन नाणी आहे 6व्या शतकातील त्यांना पंचमार्क किंवा अहत मुद्रा असे म्हणतात. ज्या आहत मुद्रेवर लेख नाहीत त्यांना कार्षापण असे म्हणतात. म्हणजे ज्या मुद्रेवर लेख कुठलाच लेख नाही त्याला कार्षापण असे म्हणतात. भारतात सर्वप्रथम लिखित सुवर्ण मुद्रा चालू करण्याचे श्रेय इंडो ग्रीक म्हणजेच हिंद यवन यांना दिले जाते. भारतामध्ये अगोदर सुवर्ण मुद्रा नव्हत्या, म्हणजे सोन्याच्या मुद्रा नव्हत्या, तर त्याच्यावर लिखित म्हणजे त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं कोरलेलं असं चालू करण्याचं श्रेय कोणाला दिलं जातं तर इंडो ग्रीक म्हणजे हिंद यवन यांना दिलं जातं. तर त्याचीच काय कॉपी केलेली आहे कोण? कुशाण शासकाने. कुशाण शासक जे होते त्यांनी 124 ग्रेनचे शुद्ध सुवर्ण नाणे चालू केले. बघा कुशाण शासकाने म्हणजे ह्या इंडो ग्रीक जे रोमन होते त्यांची नक्कल केली, कॉपी केली आणि 124 ग्रेनचे शुद्ध सोन्याचे नाणे चालू केले. आता कुशाणांनीच काय केलं, सर्वाधिक ताम्र मुद्रा जारी केल्या, म्हणजे तांब्याची सुद्धा त्यांनी नाणी काय केली, सुरू केली, चालू केली. कोणी? कुशाणांनीच. आता समुद्रगुप्ताच्या नाण्यावर वीणा वाजवताना दर्शवले आहे. म्हणजे समुद्रगुप्त स्वतः त्याच्या म्हणजे वीणा वाजवताना त्यांनी त्या नाण्यावर कोरलेलं आहे, म्हणजे चित्र काढलेलं आहे. स्वतः समुद्रगुप्तच वीणा वाजवायला असं चित्र त्या नाण्यावर कोरलेलं आहे. समुद्रगुप्त व चंद्रगुप्ताची मुद्रा बघा, समुद्रगुप्त व चंद्रगुप्ताची मुद्रा त्यांच्या अश्वमेध यज्ञाची सूचना देतात. म्हणजे जे समुद्रगुप्ताची आणि चंद्रगुप्ताची त्यावेळेची जी नाणी होती म्हणजे मुद्रा होती त्याच्यावर काय केलेलं आहे, अश्वमेध यज्ञाची काहीतरी चित्र असतील तर त्यांनी अश्वमेध यज्ञ केल्याची सूचना त्या नाण्यावरून दिसते. त्यानंतर काय आहे, सातवाहन नरेश यज्ञश्री सातकर्णी, सातवाहन नरेश यज्ञश्री सातकर्णीच्या नाण्यावर जहाजांचे चित्र आहे. म्हणजे त्यांनी काय केलं आहे की जहाजांचे चित्र कोण काढलेले आहे सातवाहन नरेश यज्ञश्री सातकर्णीने. तर कनिष्काच्या मुद्रा त्याच्या बौद्ध धर्माप्रती असलेल्या आस्थेला दाखवतात. म्हणजे कनिष्क होता, जे राजा कनिष्क होता त्याची जी मुद्रा होती त्याच्यावर त्यांनी बौद्ध धर्माची काहीतरी चित्रे कोरलेली होती. याच्यावरून असे समजते की त्यांना बौद्ध धर्माप्रती आस्था होती अशी त्या मुद्रेवरून आपल्याला समजून येते. त्यानंतर चंद्रगुप्त विक्रमादित्याच्या व्याघ्र शैलीतील नाण्यावरून त्यांच्या काठियावाडातील शकावरील विजयाची सूचना होते. म्हणजे बघा, चंद्रगुप्त विक्रमादित्य त्यांच्या व्याघ्र शैलीतील म्हणजे शैली होती जी कोणती व्याघ्र शैली, त्यांच्या नाण्यावरून त्याच्या काठियावाडातील शकावरील विजयांची सूचना देते. म्हणजे काठियावाडीतील त्यांनी विजय केला होता त्याची सूचना त्यांनी त्या नाण्यावर कोरलेली आहे, तर त्याच्यावरून ती आपल्याला समजून येते. आता पुरातत्व स्मारक कशाला म्हणतात बघा, यामध्ये प्राचीन इमारती, मंदिर, मूर्ती यांचा समावेश होतो. दक्षिण भारतातील पॉंडेचेरी जवळ अरिकामेडू स्थानाच्या खोदकामात रोमन मुद्रा, दिवा, भांडी सापडल्या. कुठं? दक्षिण भारतातील पॉंडिचेरी जवळ अरिकामेडू नावाचे गाव आहे, म्हणजे स्थान आहे, तिथे जे खोदकाम झालं त्याच्यामध्ये रोमन मुद्रा, दिवा, भांडी सापडले. यावरून इसवी सन प्रारंभिक शतकातील भारत रोमन व्यापारासंबंधीचे ज्ञान होते. म्हणजे ह्याच्यावरून काय कळतं की ते रोमन मुद्रा, दिवा, भांडी असल्याने ते मुद्रा आपल्याकडे रोमन आल्या, म्हणजे आपल्या जे पूर्वीचा जो भारत होता त्यांनी काय केलं, रोमनांशी व्यापार केलेला आपल्याला त्याचं म्हणजे दिसते, दर्शते आणि त्याचं ज्ञान होत आहे. समजलं का? इथपर्यंत समजलं का? तर आज आपण आता पाहिलेलं आहे प्राचीन भारतीय इतिहासाचे स्त्रोत. आपण सुरुवात पाहिलेली आहे की ह्या प्राचीन भारताच्या इतिहासाचे स्त्रोत काय आहेत. त्याच्यानंतर आपण एक एक भाग पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.